मित्रांनो, माझं नाव sudhir toke आणि आज आपण आलो आहे मराठी पाड्यावर. तर आज रविवार होता आणि खूप दिवसापासून प्लॅन होता की आपण मराठी पाड्यावर जाऊ. मी आणि माझी बायको कोमल आम्ही दोघं आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे कसं नाही ते. म्हणजे आम्ही निघलो अकरा वाजता, पण वाडा भिवंडी रस्ता तुम्हाला माहिती असेल कसं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप टाईम झाला. पूर्ण खड्डा, पूर्ण मोठ्या मोठ्या गाड्या, धूळ, कचरा, खराब काम होता पूर्ण. तर चला तुम्हाला दाखवतो, कारण आमचा हा खूप दिवसाचा प्लॅन होता पण तो आज सक्सेसफुल झाला आहे. रोज काय ना काय कोण कोण रविवारी काय ना काय कार्य निघायचं, त्याच्यामुळे आम्ही जात नव्हतो, पण आज चाललो आहे. तर तुम्हाला तुम्हाला दाखवतो. पण तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ बघा. चला तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे ते.
सोळाशे कोटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असला आपल्या राजाचा का आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एका नजरेत.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वाहण होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र.
मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे, खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा येऊन जा मराठेपाडा. खरंच एक खूप म्हणजे खूपच सुंदर, पूर्ण असा भिंतीबरोबर पूर्ण असा इतिहास पूर्ण लिहिले आहे. पूर्ण असा च- चारही बाजूला पूर्ण इतिहासच आहे. पूर्ण पूर्ण जे काय काय आहे ते पूर्ण लिहिले आहे पूर्ण. बघू शकता माझ्या मागे. कारण की व्हिडिओमध्ये काढले, खूप मोठी व्हिडिओ बनवली, त्यामध्ये जास्त शॉर्ट शॉर्ट फक्त काढले, जास्त काढलेलं नाही.
तसेच आलेल्या भाविकांना विनंती की आपल्या या शिवकार्याला आपला हातभार असावा म्हणून सर्वांनी यथाशक्तीप्रमाणे या देणगी बॉक्सामध्ये आपण देणगी सर्वांनी द्यायची आहे. ज्या ज्या भाविक.
आता आम्ही वरती जातो, तिथं वरती वरती येऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवले ते. चला माझ्या मागे व्हिडिओमध्ये बनवून राहा, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय आहे ते मस्त. चला चला मित्रांनो, आता आपण वरती जाऊ मस्त. वरती तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बांधलंय ते, बांधकाम कसं केलं ते मस्त. वा,
नाही पण तो इथे तरी अलग अलगच झालं ना. जाणार.
तर चला मित्रांनो, खरंच खूप सुंदर असं म- मंदिर आहे. तुम्ही एकदा एकदा व्हिजिट देऊन बघा. खरंच आतमध्ये खूप सुंदर आहे, बाहेरून पण बाहेरून पण खूप सुंदर आहे आणि इथली स्वच्छता वगैरे खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा येऊन जा इथे मराठेपाडा भिवंडीमध्ये, भिवंडीमध्ये मर मर- भिवंडी तालुका मराठेपाडामध्ये येऊन जा इथे. खरंच खूप सुंदर असा परिसर पण खूप सुंदर आहे. चारही बाजूला परिसर खूपच खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे. पूर्ण साफसफाई एक एकदम असा टिपटॉप, एकदम भारी असं मन म्हणजे एकदम इथे येऊनच तृप्त होतं, एकदम भारी. तुम्ही एकदा येऊन जा आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला इथेच बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.